मंडळी, sakshidar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी प्रल्हाद दातार. मंडळी, आजचा विषय आहे ग्रामीण भागातील शाळांमधल्या पटसंख्येबाबत. परवा 23 तारखेला राज्यातील जिल्हापरिषद शाळा उघडल्या आणि पटसंख्या टिकली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून काही उपक्रम शालेय शिक्षण विभागाने केलेले आहेत. खरं म्हणजे यावर्षी जिल्हापरिषद शाळाची सुरुवात आणि या सुरुवातीच्या शाळा आणि त्यामध्ये वाढणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारनं केलेलं हे अभिनव उपक्रम हा खरंच आणि हे पाहण्यावर सरकारची कीव येते, कीव आणण्याजोगचा हा उपक्रम होता. शाळा महाविद्यालयामध्ये म्हणजे जिथं जिल्हापरिषद शाळा आहेत तिथं पालकमंत्री असतील, खासदार असेल, आमदार असेल, म्हणजे राज्यातले तमाम लोकप्रतिनिधी हे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जे कधीच गेले नाहीत 5-5, 10-10, 15-15 वर्षापासून, त्यांना त्यांच्या मतदारसंघातली जी किंवा त्यांच्या गावातली, ज्या गावातून ते आहेत त्या गावातल्या जिल्हापरिषद शाळेमध्ये त्यांना सरकारने पाठवलं आणि जा तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटा, शाळेची परिस्थिती पहा, काय अवस्था आहे तुमच्या गावच्या शाळेची, की ज्या शाळेत कधी काळी यापैकी बरेचसे लोकप्रतिनिधी आपल्या गावातल्या शाळेत शिकलेले असतील, पण मध्यंतरी कित्येक वर्षे त्यांना आपल्या गावाच्या शाळेकडे डुंकूनही पाहण्यासाठी वेळ मिळाली नाही. अशा लोकप्रतिनिधींना शासनाच्या या आदेशाने जिल्हापरिषद शाळा पाहण्याची संधी आली. आमच्याकडे तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी अक्षरशः त्यांच्या मादनी गावातील जिल्हापरिषद शाळेमध्ये बैलबंडीत सजून धजून मुलांचा प्रवेश, मुलांना बैलबंडीतून शाळेत घेऊन जाऊन त्यांचा प्रवेश केला आणि त्याच्या भल्या मोठ्या बातम्या विविध वाहिन्यांवर आम्हाला तुम्हाला पाहायला मिळाल्या. काही ठिकाणी आमदार गेले, काही ठिकाणी मंत्री गेले. बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील एका गावामध्ये राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे त्या शाळेमध्ये येणार अशी माहिती त्या शाळांना आली होती आणि त्यामुळे शिक्षण मंत्री दादा भुसे आपल्या शाळेत येणार आणि आपलं हे जे दारिद्र्य वगैरे काय हे असं दिसलं नाही पाहिजे किंवा तब्बल महिना 2 महिने शाळा बंद होता उन्हाळ्या सुटीत आणि आता शाळा लागल्याबरोबरच दादा भुसेसारख्या शिक्षण मंत्री आपल्या शाळेत येत असेल तर निश्चितच त्या शाळेतल्या शिक्षकांची त्रेधा त्रिपट झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत काय करायचं? शाळा स्वच्छ झाली पाहिजे, परिसर स्वच्छ झाला पाहिजे, शाळेतलं कचरा काळी आणि सर्व स्वच्छ दिसली पाहिजे, कारण मंत्री आपल्या शाळेत येत आहेत. म्हणून या शाळातील शिक्षकांनी खरं म्हणजे जिल्हापरिषद शाळाला पहिल्यांदा चपराशी नाही, कर्मचारी नाही, त्यामुळे त्या शाळा साफ कोण करायच्या, स्वच्छता कोण करायची? शिक्षकांनी जर केली तर ते शिक्षकांना असं वाटतं की हे आमचं काम आहे का, आम्ही शिकवणारे आहे, आम्ही विद्यार्थ्यांना शिकवणारे आहे. पण काही शिक्षक असे आहेत की ज्यांना असं वाटते की नाही आपल्या शाळेमध्ये मोठी व्यक्ती येत आहे, अतिथी देवो भव असं ज्या गुरुजनांना वाटते ते शिक्षक किंवा ते गुरुजी आपण स्वतः आणि आपल्या शाळेतील काही विद्यार्थी यांना सोबत घेऊन ते शाळा साफसूफ करतात आणि आदर तिथ्य करण्यासाठी म्हणून आपल्या गावात, आमच्या वर्गात, शाळेत जे कोणी येतील त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण खरंच चांगल्या ठिकाणी आलो. आणि हे करण्याचं काम म्हणून त्या शिक्षकांनी काही विद्यार्थ्यांकडून आपला शाळा परिसर, शाळाच्या खोल्या किंवा इतरत्र साफ सुथरा करून घेतलं. आणि ही माहिती मग नंतर माझ्यासारखे जे रिकामटेकडे पत्रकार असतात त्यांच्यापर्यंत जाते आणि मग त्याच्यातून मी थोडासा त्यात तेल टाकण्याचा प्रयत्न करतो की अरे पहा, शाळेच्या मुलांकडून गुरुजींनी शाळा धुवून घेतली, स्वच्छ करून घेतली, संडासामध्ये पाणी टाकून घेतलं, बाथरूम साफ केले, परिसर साफ केला, कचरा उचलायला लावला. शिक्षकांना सोपते का हे आमच्या मुलाकडून करून घेण्याचं काम? अशी आवई उठवल्या गेली आणि ही आवई वाऱ्यासारखी दादा भुसेपर्यंत पोचली. आणि मग दादा भुसेंना ते फार फील झालं, वाईट वाटलं की मी शिक्षण मंत्री असताना माझ्या कार्यकाळात कुठल्या शाळेतल्या शिक्षकांनी मुलांकडून अशा पद्धतीचं शाळा स्वच्छता आणि परिसर स्वच्छ करून घेतला, त्यामुळे त्या शिक्षकांवर कारवाई झाली पाहिजे, त्याचा अहवाल त्यांनी मागितला. आणि त्यामुळे साहजिक त्या शिक्षकांमध्ये प्रचंड खळबळ माजली. आता मंत्र्यांनी जर अहवाल मागितला म्हणजे आपण निलंबित आहोत.
मंडळी, वस्तुस्थिती अशी आहे, गेल्या कित्येक वर्षापासून जिल्हापरिषद या शाळेवरचा जो सफाई कामगार असेल किंवा चपराशी असेल किंवा तो चतुर्थश्रेणी कर्मचारी असेल, याच्या सेवानिवृत्तीनंतर आलेल्या सरकारांनी गेल्या 15 वर्षापासून, 15च्या वर वर्षापासून चतुर्थ श्रेणी कर्मचारी याची नियुक्तीच केली नाही. आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या करोडो रुपये किमतीच्या मालमत्ता, शाळा, खोल्या, परिसर हा अक्षरशः कचरा कुंड्या झालेला आहे. शालेय शिक्षण आरोग्य विभाग विविध घोषणा शालेय विद्यार्थ्यांकडून किंवा त्या परिसरासाठी करते की तिथं मुलींसाठी स्वच्छतागृह असलं पाहिजे, मुलांसाठी स्वच्छतागृह असलं पाहिजे, शिक्षक शिक्षिकेसाठी गृह असलं पाहिजे, खिचडीची व्यवस्था चांगली असली पाहिजे, परिसर स्वच्छ असला पाहिजे. पण हे सर्व असलं पाहिजे तर यासाठी ते करणारा कोणतरी लागेल ना, ते करणारा कोणतरी लागेल. आणि तो करणाराच कोणी त्या शाळेमध्ये किंवा त्या गावामध्ये जर नसेल तर तिथं तारंबळ उडणार. तशी तारंबळ या शाळेमध्ये उडली की ज्या शाळेमध्ये दादा भुसे येणार. आणि मग करायचं काय, म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन, हाताशी घेऊन त्यांच्या मार्फत केलं तर हे अशी बोंब झाली. केलं नसतं तर आल्या आल्या दादा भुसेंना किंवा दादा भुसेंनी फायर केले असते ते मुख्याध्यापक शिक्षक, इकडे आड तिकडे वीर, अशी त्या शिक्षकांची त्यावेळीची अवस्था झाली. मंडळी, आम्ही जेव्हा अशाच पद्धतीनं दुसऱ्या, चौथ्या, तिसऱ्या वर्गापर्यंत गावाच्या शाळेमध्ये सातव्या वर्गापर्यंत होतो, त्यावेळेस आमच्या शाळेच्या बऱ्याचशा खोल्या याच्यामध्ये फरशी नव्हती. म्हणजे जवळपास 50 वर्षा अगोदरची गोष्ट सांगतो, फरशा नव्हत्या. इकडून तिकडून टिनाच्या जिल्हापरिषदेने बांधलेल्या खोल्या होत्या आणि त्या खोल्यामध्ये राहायचं. डेस्क बेंच तर नकोच, फक्त एक फळा एका भिंतीला काळा केलेलं एक बोर्ड होतं आणि खडू आणि डस्टर गुरुजी शिकवायचे. शिक्षकांना बसायलाही खुर्ची नव्हती, मुलांना बसायला खुर्ची हा शब्दच माहीत नव्हता. मग त्यावेळेस कुठल्या तरी चटया, गोंडपाट वगैरे घेऊन तिथे बसायचे. पण महिना 15 दिवस जर बसल्यानंतर ती जी जागा ज्या ठिकाणी आम्ही बसत होतो ती खराब व्हायची, उखडायची, माती निघायची. मग करायचं काय? तर आमचे त्यावेळेचे मुख्याध्यापक काळे सर हे आम्हाला त्या दिवशी संपूर्ण शाळा वर्ग म्हणजे 1 ते 6 7 पर्यंत जे वर्ग आमचे असायचे त्या सर्व विद्यार्थ्यांना गावातून शेण आणण्यासाठी पाठवायचे.
मग आम्ही आमच्या घरातल्या बकेट असतील किंवा काही टोपले घमिले असतील याच्यामधून गावातून मोठ्या प्रमाणात शेण गोळा करायचो आणि ते आलेलं शेण त्या त्या वर्गामध्ये ते ढीग टाकून द्यायचे, 2-2 3-3 4-4 टोपले. आणि मग त्यामध्ये पाण्यासाठी सुद्धा इतरत्र कुठेतरी जाऊ, तेव्हा पाण्याची व्यवस्था कोण्या शाळेमध्ये केलेली नव्हती. विहीर होत्या, विहिरीतून पाणी ओढायचं आणि त्या पाण्याचा वापर करायचा. पण त्यावेळेस शाळेला एक कर्मचारी होता, कर्मचारी होते, चपराशी होते. आणि शाळा माझी, शिक्षकांना माझी वाटायची, मुलांना माझी वाटायची, चपराशांना माझी वाटायची, गावकऱ्यांना आपली वाटायची. आणि मग त्या ठिकाणी त्या शेणामध्ये पाणी टाकल्यानंतर त्याचा तो गिलोटा आम्ही संपूर्ण वर्ग आमचा साफसूफ करायचो. आणि त्या दिवसभर मग त्या शाळे वर्गामध्ये जायचं नाही, दिवसभर इकडे दुसरे कार्यक्रम करायचे, श्रमदान, स्वच्छता अभियान, गावामध्ये इतरत्र काही असलेलं ते, काही ठिकाणी वृक्षारोपण, असा तो दिवस आमचा त्या दिवशी जायचा. आणि ज्याच्यातून आम्ही घडलो की ज्या शिक्षकांनी आम्हाला ते सांगितलं, त्यांनी आमच्यावर करून घेतलं. आमच्या बापांनी, आमच्या पालकांनी कधी असं म्हटलं नाही की माझ्या मुलाला शेण आणायला पाठवलं, त्याच्याकडून तो खोली सारून घेतली, वर्ग सारून घेतला. किंवा कोण्या शिक्षकाच्या घरी तेव्हा आम्ही दळणसुद्धा आणून देत होतो, तर आमच्या बापांनी कसं म्हटलं नाही, आईने कसं म्हटलं नाही की घरी ऐकत नाही पण गुरुजीचं वर दळण आणून देतो, असं कधी म्हटलं नाही. कुणाकडे तक्रारही केली नाही. आणि त्यातून स्वच्छतेचे धडे आम्ही शिकलो. अजूनही कित्येक शाळांमध्ये स्वच्छतेचे धडे मुलांना देण्याचा काम काही शिक्षक करतात. आणि तशाच पद्धतीनं खऱ्या अर्थानं शालेय जीवनामध्ये स्वच्छतेचे धडे जर कोणाला देता येत असतील तर ते शिक्षकच विद्यार्थ्यांना देऊ शकतात. पण अलीकडे शिक्षण धोरणामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आम्हाला सांगितले की जाते किंवा आम्ही ज्याच्यातून गेलो की छडी लागे शमशम विद्या येई घमघम, पण आता छडीचाच प्रयोगच नाही. कोणत्याही शिक्षकाने कोणत्याही मुलाला म्हणजे त्याच्यावर मोठे डोळे करूनही पाहायचं नाही, मारायचं तर भाग दूरच. आणि त्यामुळे शाळा ह्या शाळा राहिलेल्या नाहीत. इमारती बांधल्या गेल्या, फरशा बसवल्या गेल्या, स्टाईल आणल्या गेलं, डेस्क बेंच आणल्या गेले, पण शाळेमध्ये तो शिक्षक राहिला नाही, तो विद्यार्थी राहिला नाही. वरून स्मार्ट बनलेला आहे, आतमध्ये काहीच नाही. तेव्हा वरूनही आम्ही स्मार्ट नव्हतो, पण आतमध्ये आम्ही स्मार्ट होतो. तर अशा परिस्थितीत स्वच्छतेचे धडे ज्या कोण्या शिक्षकांनी आपल्या मुलांना त्या दिवशी दिले असतील, आणि साधू संत ती घरा तोजी दिवाळी दसरा, दादा भुसे सारखे शिक्षण मंत्री आमच्या शाळेत येत असतील आणि त्या दिवशी आमच्या विद्यार्थ्यांनी श्रमदान जर केलं तर ते अत्यंत चांगलं काम केल्याचं आहे.
चांगलं काम केलं आहे. आणि त्याचा जर कोणाला असं वाटत असेल किंवा त्यातून जर दादा भुसेंना असं वाटत असेल की नाही त्यांनी विद्यार्थ्यांकडून कसं काय करून घेतलं, तर भुसे साहेब तुम्ही असं करू शकत नाही. आमच्या त्या विद्यार्थ्यांवर खरा अधिकार त्यांच्या शिक्षकाचा आहे. त्यांनी जे काही त्याच्याकडून करून घेतलं असेल हे त्याला धडे दिलेले आहेत, धडे दिलेले आहेत. कारण तुम्ही ज्या वेळेस दिलेले धडे म्हणून तुमचे आमदार मंत्री हे शाळेपर्यंत पोहोचले, त्यासाठी तुम्हाला धडा द्यावा लागला. पण आमच्या विद्यार्थ्यांना जर अशा पद्धतीच्या हातून जर ते करून घेत असतील आणि त्यांचा शाळेचा परिसर जर स्वच्छ करून घेत असतील तर ते त्या विद्यार्थ्यांचंच काम आहे, शालेय शिक्षकाचंच काम आहे. आणि जर तुम्हाला ते त्यांच्याकडून करून घ्यायचं नसेल तर ज्या क्षणी दादा भुसेंनी त्या अधिकाऱ्यांवर किंवा त्या शिक्षकांवर कारवाई करायची, ज्या क्षणी कारवाई केली असेल किंवा करणार, त्या क्षणी त्यांनी राज्यातील तमाम जिल्हापरिषद शाळामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचं रिक्त असलेलं पद हे त्याच दिवशी भरलं पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपला sakshidar channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.